सांताक्रूझ महिलामंडळ याचा आणि आत्ता पंचवीशी योगवर्गाची करतो आहे त्याचा अगदी जवळचा संबंध आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून आम्ही तिथे दर सोमवारी संस्कार वर्ग घेतो. त्याच्यामध्ये नियमित येणारी काही मंडळी होती आणि हळूहळू ती संख्या कमी व्हायला लागली आणि आता ते सोमवारचा संस्कार वर्ग बंद करावा लागेल की काय अशी जेव्हा वेळ आली त्यावेळेला योगसंस्कारसुधा असं जे आज नाव आहे तर याची कुठंतरी मुहूर्तमेढ रचली गेली. आणि माझ्या आईच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं संस्कारसुधा हा आम्ही वर्ग चालू केला. दैनंदिन उपासना जी गडावर चालते तर ती आम्ही विशेषतः त्या तिथं घेत होतो आणि त्यामुळे तिकडचे सगळे जे संस्कार वर्गाला येणारी क मंडळी होती ती दासबोध पारायण आणि दासबोध अभ्यासामुळे अगोदरच अशी समर्थ रामदास स्वामींच्या विचाराशी जोडलेली होती आणि त्यामुळे हा जो उपासना वर्ग सुरू झाला त्याच्यामध्ये पण त्यांचा सहभाग उत्तम झाला. आता आता हळूहळू असं झालं आहे की तो संस्कार वर्ग जो तिथे चालायचा म्हणजे स्तोत्रपठण, पूजाविधी, मग त्याच्या जोडीला काही वाचन, प्राणायाम किंवा मुद्रा, ॲक्युप्रेशर अशा सगळ्या गोष्टी या इथे पण या योगसंस्कार सुधामध्ये चालू आहेत. तेव्हा जरी पंचवीस वर्ष योगाच्या वर्गाला म्हटलं तरी ते झाड कसं बहरलं गेलं आणि त्याच्यात सांताक्रूझ महिला मंडळाचा भाग कसा आला, म्हणजे पारायण करताना, अभ्यासाचे वर्ग चालवताना सगळ्याच वेळेला त्याचा उपयोग झाला. आता तिथे आज म्हणजे एक जानेवारी नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि साधारणपणे तेस तेवीस डिसेंबरनंतर उत्तरायण चालू होतं आणि म्हणून गायत्रीचा जप एकदा जूनमध्ये एकवीस जूनला आणि एकदा या सुमारास संक्रांतीच्या सुमारास तो आज करायचा ठरला. आता आमचे रामदास स्वामी लग्नाकरता तयार झालेले आहेत आणि आपण समर्थ म्हटलं की पहिली गोष्ट आपल्याला आठवते ते की लग्न मंडपातून भोवल्यावरून पळून गेला असं.
तर असा थोडासा कथाभाग घेऊन थोडं नाट्यीकरण आणि गायत्रीची एक माळ असा हा आजचा कार्यक्रम होता. आणि ह्याची मुळं इतकी सत्त्याण्णव सालापर्यंत पर्यंत रुळलेली आहेत. आणि आता ज्या योगवर्ग ज्याची पंचवीशी चाललेली आहे तिथे तेरा चौदा जणी म्हणजे जवळजवळ एक तृतीयांश ह्या सांताक्रूझ महिला मंडळाच्या सभासद आहेत. आणि अशाकरता हा एक फार महत्त्वाचा असा एक दुवा आमच्या सगळ्यांमध्ये आहे.
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं तदैव बलं तदेव लक्ष्मीपते ते त्रियुगं स्मरामि. शुभलग्नं सावधान कुर्यात् भटास. वाजंत्री सावधान, वराडी माणसं सावधान.
काका, सावधान म्हणजे काय हो?
सावधान म्हणजे आता तू लग्नाच्या बेडीत अडकलास ना, तर आता तुला सावधान व्हायला पाहिजे.
अरे बापरे!
जाऊ दे, उठू नको. नाही. अरे पळाला, पळाला, अरे नारायण पळाला, नारायण पळाला, नारायण पळाला.
नारायणा, तू घर सोडून गेलास तर तेव्हा केवळ बारा वर्षाचा होतास रे. कुठे उन्हा पावसात भटकत असशील, आडोशाला कुठे राहत असशील, तुझ्या अन्न पाण्याचं काय? अरे एवढ्या मोठ्या जगात तुझं कसं निभावणार रे एवढ्या लहान वयात? विचार करून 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 माझं मला वेड लागायची पाळी आली. असा एकही दिवस गेला नाही की तुझी आठवण आली नाही मला. तुझ्या लहानपणीची किती किती आठवणी येतात मला. किती खट्याळ होतास रे तू. सबंध दिवस मित्रांबरोबर बाहेर उंदडायचा, इतका की तुला जेवण खाण्याची सुद्धा भ्रांत राहत नसे. कुठे झाडावर चढ, नदीत पोह, मित्राबरोबर गोट्या खेळ, नाहीतर चित्र विचित्र आवाज करून लोकांना घाबरव. आणि मग त्यांच्या तक्रारी ऐकता ऐकता मी हैराण व्हायची रे. आता काय करायचं? आठवण करून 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 मला अगदी वेड लागायची पाळी आली आहे.
इतका बाहेर असायचा की तुला जेवण खाण्याची सुद्धा भ्रांत राहत नसे. आणि तू उशिरा आलास तर माझा जीव कासावीस व्हायचा. मग शोधाशोध सुरू व्हायची. तुझा दादा आणि इतर तुला शोधायला बाहेर पडायचे. एकदा असंच झालं, खूप उशीर झाला, अंधार पडला, तुझा पत्ता नाही. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली आणि मी ही वेड्यासारखी कंदील घेऊन अडगळीच्या खोलीत तुला शोधायला बाहेर निघाली. तिकडे जाऊन बघते तर काय, खरंच तू तिकडे ध्यानस्थ बसलेला बघितला मी तुला. मी विचारले, अरे नारोबा, तू इथे काय करतोस? तर म्हणतो कसा, चिंता करतो विश्वाची. ह्यावर मी हसावे की तुझ्यावर रागवावे हेच मला कळेनसे झाले. तू चिंता करतोस विश्वाची रे नारोबा, पण तुझ्या ह्या वागण्याने तुझ्या आईला नेहमी चिंतेत टाकतोस, हे काय बरे? मला काहीच समजत नाही. किती समजत समजत केली तुझी, तरी काही उपयोग झाला नाही. तुला शाळेत सुद्धा घातले, पण पंतोजींनी शिकवलेल्या सगळ्या गोष्टीत एक काही केवळ्या एकदा अवघीत तू शिकायचास आणि मग शाळेत काय आहे म्हणून बाहेर उधळायचास. किती समजून सांगितलं रे तुला, प्रेमाने सांगितलं, रागाने सांगितलं, पण तुझं आपलं एकच. मी म्हटलं, अरे बघ तुझ्या दादाकडे इतक्या लहान वयात तो किती कुटुंबाला मदत करतो आहे, पण तुझं काही वेगळंच. म्हणतो सारे विश्व माझे कुटुंब. ह्या तुझ्या वागण्याने त्रस्त होऊन मी तुझे लग्नच करायचे ठरवले. गंगाधरने मला खूप समजावले, आई असं करू नकोस ग, तो ऐकणार नाही. पण मी काही ऐकले नाही. माझी मेरी वेडी आई, आईची माया ना, वाटले की लग्न झाल्यानंतर तरी शहाणा होशील, समजूतदार होशील. आणि बोहल्यावर चढायचे तुझ्याकडून वचनही घेतले मी, पण तू फार हुशार निघालास. मला दिलेल्या वचनाप्रमाणे बोहल्यावर तर चढलासच, पण शुभमंगल सावधान झाल्याबरोबर जो पळालास तो पळालास की रे. आता तुझ्या आठवणीने मी रडून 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 आंधळी झाली रे पूर्ण. आता तू आलास तरी मला काही पाहता येणार नाही. काय अभागी आहे मी आई तुझी. तेव्हाच गंगाधरचं ऐकलं असतं तर ही वेळच आली नसती ना रे.
ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः. ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः. बारा वर्ष नाशिकमध्ये गायत्रीचं पुरस्चरण आणि साधना, त्यानंतर देशाटन बारा वर्ष, आणि मग त्यानंतर त्यांना जी जागा नेमून दिली होती कृष्णाकाठी कार्य करण्याकरता, तिथं ते आले. सुरुवातीला मग सूरचा फळ, मग सज्जनगड, असे त्यांच्या जागा त्या एरियामध्ये, ते त्या भागामध्ये शिवाजी महाराजांची त्यांना साथ त्याच्यात मिळाली. आणि आसमानी सुलतानीच्या जागी त्यांना वन ते अशा पद्धतीचं त्यांना स्थान निर्माण करायचं होतं की तिथे संध्या स्नान आपल्या मनासारखं करता येईल. तर ते अमृतवन भुवन असं त्यांना ती निर्मिती करायची होती आणि ते स्वप्न त्यांनी साकार केलं. आता ह्या सगळ्या प्रकारामध्ये एकदा मध्ये असं घडलं की असं काहीतरी चमत्कार करायचे, लोकांना जागं करायचं, गोळा करायचं, त्याच्याकरता लोकांची मनं जिंकावी लागतात. आणि हा एक साधू माणूस आहे, संन्यासी आहे आणि गलोल हातात घेऊन पक्षी मारतो आहे, घार एकदा पाडली. आता हे सगळे प्रकार त्यांचे चालू होते. आणि धारकरी, समर्थांना धारकरी म्हटलं जातं, वर वारकरी हे वेगळे, ते भजनामध्ये रमलेले आहेत, भक्तिभावामध्ये रमलेले आहेत. आणि समर्थांना समाजाचं उत्थापन करायचं होतं, चळवळ त्यांनी हातात घेतली होती आणि त्याच्याकरता भगवंताचं अधिष्ठान निर्माण व्हावं म्हणून त्यांनी पहिली ही सगळी साधना केलेली आहे. आणि मग तिथे जामची काही माणसं आलेली होती, त्यांनी ओळखलं की हा आपल्या गावच्या कुलकर्ण्यांचा, ठोसरांचा नारायण आहे. आणि त्यांना त्यांनी चांगला सज्जड दम दिला, काय रे तिथे तुझी आई रडून रडून आंधळी झाली आहे आणि तू इथे पक्षी मारत फिरतोय. तेव्हा आता लक्षात आलं समर्थांच्या की आता आईला भेटायला जायला पाहिजे. आणि मग ते आईला भेटायला गेले. तर तेव्हा आईला काय वाटलं असेल हे जरा आपण बघूया.
नारायणाने घर सोडून बरीच वर्षे झाली. त्याच्या काळजीने आणि आठवणीने माझ्या रडून रडून डोळ्यांच्या खाचा झाल्या आहेत. पण आता परत त्याची मला माझ्या माझ्याशी भेट होईल ही आशा सोडून दिली मी. आणि भेटून तरी काय उपयोग, मला कुठे पाहता येणार त्याला. मी ही अशी फार आंधळी. पण एके दिवशी अंगणात एका गोसाव्याचा मधुर आणि धीर गंभीर आवाजातला भिक्षेचा श्लोक कानी पडला आणि मला माझ्या नारोबाचा, नारायणाचा भास झाला. छे, मी मनाची समजूत करून घेतली की हा सगळा माझ्या मनाचाच खेळ आहे. पण जेव्हा तो गोसावी सरळ आत आला आणि त्याने माझ्या पायांना स्पर्श करून आई म्हटले, तेव्हा माझी खात्री झाली हा माझा नारायणच आहे रे. मी त्याला चाचपले, पण माझा बारीक कोवळा नारायण मला कुठेच सापडेना. मी त्याला तसे म्हटले तर म्हणतो कसा, आई अगं इतक्या वर्षांनी तुझा कोवळा नारायण तसाच राहील का? मला इतका आनंद झाला, खूप खूप आनंद झाला. मी त्याला म्हटले, अरे मी ही अशी आंधळी तुला पाहू शकत नाही रे अभागी. तेव्हा त्याने माझ्या डोळ्यावरून राम नाम जप करत हळूवार हात फिरवला आणि काय चमत्कार, मला सगळे स्पष्ट दिसू लागले रे. मी माझ्या नारायणाला पाहू शकले. मी किती किती भाग्यवान आई तुझी रे. पण हे कसं शक्य झालं? मी त्याला म्हटले सुद्धा, नारायणा इतकी वर्ष तपश्चर्या करून तू हे चेटूक भूत जे दादू जादू तोणात शिकलास का रे? तुला भगवान सापडला नाही का? त्यावर तो म्हणाला, आई मला एक भूत वश झाले आहे. भूत? कसले भूत रे? ह्या माझ्या प्रश्नाला त्याने एका सुरेख पद्यात उत्तर दिले. होते वैकुंठीच्या पोटी, शिरले अयोध्या भुवनी, लागले कौशल्येच्या स्तनी, तेची हे भूत गे माय.
पहिल्या दोन चरणावरूनच माझी खात्री झाली की माझ्या नारायणाला प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रानेच ही दैवी शक्ती दिली आहे. माझा ऊर भरून आला. मी किती भाग्यवान आई रे, माझ्या पुत्राला प्रत्यक्ष रामरायाने दर्शन दिले. आता माझा राम नारायण राम समर्थ रामदास झाला आहे. ज्येष्ठाची आणि नारायणाची अध्यात्मावरील काव्यातली चर्चा ऐकून मला माझ्या दोन्ही पुत्रांचा खूप खूप अभिमान वाटला. पण आता नारायण परत जायला निघाला तेव्हा माझ्या जीवाची घालमेल झाली. तेव्हा त्याने मला जवळ बसून कपिल गीता शिकून सांगितली. शाश्वत काय आणि नश्वर काय, सत काय आणि असत काय हे समजावून सांगितले. तेव्हा मी त्याला सांगितले, मला पूर्णपणे आत्मज्ञान झाले रे. पण मी त्याला सांगितले, नारायणा मला तुझ्या हृदयस्थ रामरायाचं दर्शन दे रे. तेव्हा खरंच मला त्याने रामचंद्राचं दर्शन दिलं आणि म्हणाला, तुम्ही आता जगन्माता झाला. तेव्हा माझी काळजी पूर्णपणे निघून गेली आणि मी पूर्ण समाधानाने नारायणाला निरोप दिला.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.